नमस्कार मंडळी, मी Prakash Ghavali, Prakash Ghavali या youtube चॅनलवरती आपलं थेट नालासोपारातून स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संत सेवा सामाजिक भजन संस्था या भजन संस्थेचा आज वर्धापन दिन आहे. ही भजन संस्था म्हणजे वेस्टर्न रेल्वेला जी चालणारी भजन भजन मंडळ आहेत त्यातून निर्माण झा झालेला आमचा हा भजन महासंघ आहे. तर आज भजन महासंघाचा वर्धापन दिन, सतरावा वर्धापन दिन मोरेगाव मोरेगावला आहे. मोरेगावला जीवदानी मंगल कार्यालय ह्या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू पाठीमागे तुम्ही पाहू शकता हा भव्य मोठा स्टेज उप उप उपरला गेला आहे आणि त्या ठिकाणी पाठीमागे सुद्धा खूप नियोजन चाललं आहे. आणि तत्पूर्वी पहिलं आपण आज आपले भजन संस्था आहे संतसेवा भजन सामाजिक संस्था, ती आपल्या दरवर्षी काही ना काही एक सामाजिक कार्य म्हणून काही ना काही करत असतात. तर ह्याही वर्षी त्यांनी ब्लड डोनेट हा त्यांनी उपकेंद्र ठेवला आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागे आपले सगळे बोरिवली ब्लड बँक यांचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण आता मी सुद्धा करणार करणार आहोत, पण त्यांच्या आधी आपण त्यांच्याकडे ब्लड डोनेट आपण जाणून घेऊया. ह्या ठिकाणी बोरिवली ब्लड बँक यांचे रजिस्ट्रेशन आहे. ही सर्व टीम आहे ती बोरिवली ब्लड बँकची, बोरिवली ब्लड ना, Borivali blood, okay, Borivali blood बँकची हे सर्व टीम आहे. ओके, तर ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्या केल्यानंतर आपण पाहू शकता की आज आमच्या महामंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी रजिस्ट्रेशन थांबलेले आहेत. कृष्ण माऊली आहेत, मिरगुले बुवा आहेत, बाकी सारी मंडळी आहेत, शिव शिव शिवाजी माऊली आहेत, आपले हा हा हातेरकर माऊली आहेत. असे बरेच सारे मंडळी रजिस्ट्रेशनच्या ठिकाणी बसलेले आहेत. तर आपण माऊलींकडून जाणून घेऊया महासंघाच्या कार्याबद्दल.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
संतसेवा भजन सामाजिक संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संतसेवा भजन सामाजिक संस्थेचं सतरावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये येथे आयोज साजरा होत आहे. तसेच आत्तापर्यंत आपल्या या रक्तदान शिबिरामध्ये एकशे सत्तेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. खूप आणि अजूनसुद्धा खूप लाईन लागलेली आहे. मला वाटतं जवळजवळ दोनशेच्या आसपास आपलं हे आजचं रक्तदान व्हायला पाय होईल अशी मला आशा आहे आणि चांगल्या पद्धतीने भर भरघोस प्रतिसाद आपल्या रक्तदान शिबिराला लाभत आहे. माझे सर्व सहकारी आज येथे या सकाळपासून या काउंटर त्यांनी सांभाळलेलं आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि इतर सर्व जे आपले डॉक्टर्स आहेत यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि हा सुंदर सोहळा आज इथे नेत्रदीपक सोहळा असा प पा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे, त्याबद्दल सर्व माऊलींचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. रामकृष्ण.
माऊलीला आपण पाहू शकता की इथे ब्लड डोनेट झाले झाल्यानंतर आपल्याला या संस्थेकडून हे सर्टिफिकेट दिले जाते. दाखवा माऊली, सर्टिफिकेट दाखवा, सर्टिफिकेट दाखवा चव्हाण माऊली. हां, हे बा, हे जे सर्टिफिकेट आहे ते ह्या बोरिवली ब्लड बँकेकडून दिले जातं. आपल्याला कधी कुठे ब्लडची गरज लागली तर आम्हाला नक्की कळवा. आम्ही महासंघ आपल्या पाठीशी सदैव असणार. चव्हाण माऊली, आपल्या महासंघाबद्दल जरा दोन शब्द बोला.
श्री संतसेवा भजन सामाजिक संस्था ही मागील सतरा वर्षापासून पश्चिम विभागामध्ये कार्यरत आहे आणि या महासंघासोबत एकूण एकशे चव्वेचाळीस भजन मंडळ जोडले गेलेले आहेत. आपण दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतो. त्याच्या मागचा उद्दिष्ट जो आहे की महाराष्ट्रामधल्या किंवा मुंबईमध्ये अपघाताविना म्हणजे रक्ताविना कोणाचा जीव गमावता गमवू नये आणि ज्याला मागेल त्याला रक्त हे आम्ही तात्काळ उपलब्ध करून देतो, संस्थेमार्फत करून देतो आणि मोफत, तेही मोफत हे करण्याचं काम मागील सतरा वर्षापासून करत आहे. म्हणून दरवर्षी महारक्तदान शिबिर हे दरवर्षी आयोजित केले जातं. तसे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आता हा कौटुंबिक स्नेहसंमेलन सोहळा आहे, त्याचबरोबर दिनदर्शिका सोहळा आयोजित केलेला आहे आणि वृक्षारोपण सोहळाही आयोजित केला जातो. आणि वेगवेगळे आमच्यासोबत जे संलग्न जे भजन मंडळ आहेत त्यांना तेही वेगवेगळे उपक्रम राबवतात आणि हा सोहळा असाच अविरत चालू राहावा हे हरिनामाची पताका जी आहे.
रेल्वे प्रवासी भजन मंडळ
माऊली नमस्कार. हे आहेत आमच्या संतसेवा भजन मंडळाचे सचिव अ, वि- विनोद विनोद माऊली. तर विनोद माऊली यांनी सुद्धा आज हे अ, महासंघाचे जे अ, वर्धापन दिन होता सतरावा, यांनी ब्लड डोनेट केलं आहे. तर माऊली ओके ना? हा माऊली माऊलीने पण तुम्ही बघू शकता, माऊलीने पण एक एक थैली दिली आहे ब्लड ब्लडची.
सुरेश भोसले माऊली अतिशय अप्रतिम असा व्यक्तित्व माऊली तुमच्या चरणी सन्मान त्यांचाही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक म्हणून सन्मान होतोय.
दरवर्षी दरवर्षी देत देत असतात, ह्याही ह्याही वर्षी दिलंय. आणि बाजूला आपले सहप्रवासी म्हणजे माऊली आपलं नाव काय? भास्कर गाडे आहेत, त्यांनी सुद्धा दिलं आहे. तर हे सुद्धा आपले जे अ, मंडळाचे जे जे कार्य कार्यकर्ते अ, आमचे सभासद आहेत ते सुद्धा दरवर्षी करत असतात. माऊली धन्यवाद.
साई श्रद्धा भजन मंडळ विलास चांदिवडे माऊली.
माऊली नमस्कार, आपलं नाव काय? रमेश डिंगर माऊली यांनी सुद्धा संतसेवा अ, भ- भजन सामाजिक संस्था या संस्थेचा आज वर्धापन दिन होता, तर ह्या यांनी सुद्धा या ठिकाणी ब्लड डोनेट केलंय.
साई श्रद्धा भजन मंडळ चांदिवडे माऊली
माऊली कसं वाटतंय ब्लड डोनेट करून?
आपल्या या सर्वांचे व्यासपीठावर यायचे.
ओके ना? ओके. ब्लड डोनेट केल्याने रक्तसंचालन होतं. हा, तर दर दर अ, दर तीन महिन्यांनी रक्तसंचलन कराय ब्लड डोनेट करायचं असतं.
दत्तसाई भजन मंडळ राजेंद्र कावळे माऊली.
माऊलीने सुद्धा ब्लड डोनेट केलंय. ओके.
संस्थेची वेबसाईट डेव्हलप करण्याचं काम केलेलं आहे आणि ही वेबसाईट आपल्याला
माऊली कसं ओके ना? ब्लड दिल्यावर ओके वाटते ना?
कोणतं कोणतं काम केलेलं आहे भजन मंडळात, कुठलं कुठलं काम करत आहे, या सर्वात वृत्तांत हा या वेबसाईटवरती आपल्याला पाहायला मिळेल.
ना- नाव सांगा आपलं. हा, स- प- पवार माऊली यांनी सुद्धा आज ब्लड डोनेट केलंय. ओके ना माऊली?
स्वागत करायचं आहे ज्या व्यक्तींनी आपल्या महासंघाची म्हणजे संस्थेची वेबसाईट डेव्हलप करण्यासाठी
माऊली ओके.
यायचंय. मला वाटते मागच्या महिलांपर्यंत माझा आवाज पोहोचत नाहीये, कदाचित अजूनही त्या सीटवरून उठत नाहीत. कृपया लवकर लवकर या. अजून.
श्री संतसेवा भजन सामाजिक संस्था या सामाजिक संस्थेची स्थापना दोन हजार सात रोजी करण्यात आली, दोन हजार सात साली करण्यात आली. आणि या सुरुवातीला श्री संत सेवा भजन सामाजिक श्री संत सेवा समिती असं नाव होतं. त्यानंतर श्री संत सेवा भजन महासंघ असं नाव करण्यात आलं, कारण एक एक भजन जेव्हा जोडल्या गेलं त्यानंतर त्या भजन समितीचा महासंघ असा तयार झाला, त्यामुळे भजन महासंघ तयार करण्यात आला. बघता बघता हा महासंघ एक मोठा वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आणि दोन हजार एकोणीसला या महासंघाचं संस्थेमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय या समितीने संस्थेने घेतला, महासंघाने घेतला आणि धर्मदाय आयुक्ताला या संस्थेची नोंदणी करण्यात आली. श्री संत सेवा भजन सामाजिक संस्था अशी या संस्थेची नोंदणी करण्यात आली.
या संस्थेबद्दल सांगायचं झालं तर एकशे चव्वेचाळीस भजन मंडळ विरार ते चर्चगेट पर्यंत जोडल्या गेलेले आहेत. सकाळी आणि संध्याकाळी, सकाळी सहा वाजल्यापासून जे सुरू होते ते संध्याकाळी रात्री दहा पर्यंत जी रेल्वेमध्ये प्रवास करणारी जी भजन मंडळ आहेत ते आपली भजन सेवा रेल्वेमध्ये करत असतात. महाराष्ट्र ही संतांची भूमी आपण म्हणतो, पण या भूमीमध्ये हरिनाम जपण्याचं काम जर करत असेल तर गेले अनेक वर्षापासून म्हणजे सतरा वर्ष संस्थेमार्फत विविध उपक्रम केले जातात. आपल्याला माहिती कल्पना असेलच की संस्थेमार्फत जूनमध्ये वृक्षारोपण सोहळा हा मोठ्या थाटामाट आणि दिमाखदारामध्ये संपन्न केला जातो. वृक्षारोपण सोबत वृक्ष संवर्धन ही संस्था करण्याचं काम करते आहे. पर्यावरणाचा एकंदर होत आलेला बदल आणि ते पर्यावरणाचा संतुलन राखावा यासाठी संस्था ही आहे. पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपण करते आणि हे सातत्य करत आहे. त्याचबरोबर महारक्तदान शिबिर आयोजन करून गरजू व्यक्तींना तत्काळ रक्ताची मदत व्हावी आणि तीही मोफत यासाठी श्री संतसेवा भजन सामाजिक संस्थेकडून महारक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. त्याचप्रमाणे नववांचित जे बुवा आहेत त्यांसाठी भजन स्पर्धाही आयोजित केल्या जातात. वेगवेगळे भजन मंडळ जे आहेत ते भजन स्पर्धा आयोजित करतात आणि त्यामध्ये नववांचित जे गायक आहेत त्यांना गाण्याची संधी, एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जात आहे. वर्षाच्या मराठी माणसांच्या वर्षाच्या सुरुवातीला गुढीपाडवा जो आपण जो म्हणतो त्याला गुढीपाडव्याला विरा नालासोपारा स्टेशन ते विठ्ठल मंदिर अशी एक महादिंडी आयोजित केली जाते, गुढीपाडवा दिंडी आयोजित केली जाते. त्याचप्रमाणे पाच जानेवारीला कॉटन ग्रीन ते वडाळा अशी वारकरी दिंडी, म्हणजे कॉटन ग्रीन विठ्ठल मंदिर ते वडाळा विठ्ठल मंदिर अशी एक दिंडी सोहळा तिन्ही लाईनचा, पश्चिम, वेस्टर्न आणि सेंट्रल या तिन्ही लाईनचा ज्ञानेश्वर माऊली भजन सामाजिक संस्था, श्री संतसेवा भजन सामाजिक संस्था आणि विठू माऊली भजन सेवा विठू माऊली भजन संस्था या संस्थेमार्फत हा सोहळा आयोजित केला जातो.
महासंघ यांच्या वतीने सतरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळं उत्साहात पार पाडलेला आहे आणि आपण दिलेल्या या योगदानाबद्दल संस्था नेहमी आपली ऋणी राहील. वेळोवेळी आपण असेच संस्थेसाठी सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी रक्तदानासाठी फार चांगला प्रतिसाद मिळाला.
जी बोरिवली रक्तपेढी आपलं रक्त घेण्यासाठी आले होते त्यांना सुद्धा खूप अप्रूप वाटलं या गोष्टीचं की रक्तदाते स्वतःहून येत आहेत. अनेक ठिकाणी असे कार्यक्रम होतात, रक्तदाते स्वतःहून येत नसतात, त्यांना आणलं जातं. आणि इथं एक वेगळी परिस्थिती आहे की रक्तदाते स्वतःहून येतात आणि रक्त देतात. हे आपल्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक आहे. काही मंडळांनी जास्तीत जास्त रक्त देण्याचा प्रयत्न केला, काही मंडळांनी शक्य होईल तेवढी जास्त देण्याचा प्रयत्न केला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर यासाठी आपण असेच प्रत्येक कार्यक्रमाला यायचं आहे. विशेष करून आपण यावर्षी जी कार्यकारिणी नियुक्त केलेली आहे त्या कार्यकारिणीतल्या सभासदांचा अहोरात्र प्रयत्न केलेला आहे, म्हणून प्रेरणा तुरंचं विशेष कौतुक. त्याचप्रमाणे जीवन मोरे आहेत, त्यांनी सुद्धा संस्थेसाठी जी आजपर्यंत कधी आपण घडवली नव्हती अशी गोष्ट घडली. मागच्या कार्यक्रमाला मी हे म्हटलं होतं की आता आपल्याला सोळा वर्ष पूर्ण, सतरा वर्ष पूर्ण झालेत, आता आपण अठरा वर्षात जातोय.
तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार असं वामन पै यांच्या वाक्यामध्ये म्हटलेलं आहे. आपणच आपलं कौतुक केलं नाही तर लोक काय म्हणाल? आपण आपल्या नजरेमध्ये चांगलं काम, चांगलं कार्य, चांगली वेळ कशी साधता येईल हा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे आणि तो करण्याचं काम श्री संतसेवा भजन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून करण्यात येईल. मी या ठिकाणी विनंती करतो.
ही जी लहान मुलं आहेत त्यांना प्रत्येक अध्यक्ष महोदय त्यातली दहा चिठ्ठ्या ते काढून एक हॅलो दहा चिठ्ठ्या तो काढून ते ठेवेल. त्याच्यानंतर दुसरं येईल त्या दहा चिठ्ठ्या काढतील, म्हणजे वेळ पण वाचेल आणि सगळ्यांना व्यवस्थित होईल. तर सुरुवात करूया. कुंडली वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. चिठ्ठी क्रमांक सातशे बावीस सोनाक्षी रणधीर कुडाळकर. कोण आहे? सातशे बावीस जीवन पाडावे, पटकन या. हा, थोडं पुढची चिठ्ठी द्या. ठीक आहे. जी गावना एकता भजन मंडळ.
चौदा नंबरची चिठ्ठी आहे अर्णव उदय वेंगुर्लेकर.
अर्णव उदय वेंगुर्लेकर
आहेत का? वेंगुर्लेकर आहेत का? चिठ्ठी क्रमांक झिरो वन फोर.
पुढील चिठ्ठी आहे एक हजार नऊशे चाळीस साई सचिन धाडवे. साई सचिन धाडवे.
वेंगुर्लेकर या आपल्या. सचिन दाडवे, सचिन दाडवे या. दीपक सोरे पुन्हा नंबर आला. पाहिजे. विशाल कोकितकर एक हजार नव्वद.
नंबर आहे टू एट फोर झिरो हेतल मुरमुरे.
हेतल मुरमुरे ठेवून द्या. पाठीमागे या पैठणी म्हणून.
पाचशे सव्वीस नंबरची चिठ्ठी आहे अमोल पंधेरे. अमोल पंधेरे पाचशे सव्वीस अमोल पंधेरे.
चला दोन्ही पैठ डाव्या हाताने काढतायत. डाव्या हाताचे गोलंदाज आणि श्री संतसेवा भजन सामाजिक संस्थेचे सहखजिनदार कृष्णा सुर्वे. कृष्णा सुर्वे.
नऊशे नंबर नऊशे नऊ नंबरची चिठ्ठी आहे पालकर. पालकर नऊशे नऊ. हा पालकर पालकर नऊशे नऊ. चला पुढे काय?
गुरुवाची काढा.
राजू दवंडे माऊली यांनी एक एक सुंदर असं चिठी उठवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्या
अरे हा, एक हजार सहाशे सत्तेचाळीस नंबर संतोष कोसकर.
संतोष पोसकर,
हा,
पोसकर माऊली,
एक हजार चारशे सत्त्याण्णव सूर्यकांत नेमन, नेमन सूर्यकांत नेमन
सूर्यकांत नेमन,
कोण आहे?
श्रद्धा सबुरी म्हणून पावती दाखवायची आहे. माऊली पावती मोबाईलवरती दाखवा,
आहेत का सूर्यकांत नेमन आहेत?
पावती घेऊन या माऊली, विदाउट पावती ते नाही कोणाचं.
मोबाईल आहे
आणि कोणाला लागलाय नाव सांगा, नाव सांगा.
नेमन, सूर्यकांत नेमन.
सूर्यकांत नेमन यांना भ्रमणध्वनी मोबाईल बक्षीस म्हणून या ठिकाणी लागलेला आहे लकी ड्रॉ मध्ये. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. आणि ते
आता अजून मोठ्या वस्तू आहेत. T V, Bluetooth, Bluetooth सगळं.
YouTube, Netflix, Prime Video, thirty two H D असलेला हा जयपान कंपनीचा, सगळ्या ब्रँडेड कंपनी जयपान या कंपनीचा जो व्हिडिओ आहे, टीव्ही आहे, तो स्मार्ट टीव्ही या ठिकाणी वितरण करण्याचं पावती क्रमांक आपल्याला उपाध्यक्ष सन्माननीय जनार्दन फायरकर वाचून दाखवतील.
बापरे, मंडळाचा काय खरं नाही बाबा आजकाल. मंडळ बरोबर तो कार्यक्रमाच्या अगोदरच सगळं उरकून म्हणजे सगळं जमावजमी चालली आहे. सानवी श्रीरंग कोळेकर, ओम गुरुदेव भजन मंडळ, या बा
<laughs>
जरा टाळ्या वाजवा जोरदार जरा. तो ओम गुरुदेव भजन मंडळ. हा, सानवी श्रीरंग कोळेकर यांना टीव्ही लागलेली आहे.
या आजची दिवस धन्य झाला.
असं वाजव जरा बाबा तुझं.
हो सुनील माऊली या.
वरती घ्या, वरती घ्या.
अरे डीजे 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 लाव. ए डीजे डीजे शेवटचं गोल कॉईन,
मा-, माझे, माझे, माझे काढा हो. शेवटची
गोल्ड कॉईन.
बाराशे चौऱ्याहत्तर नंबरची चिठ्ठी आहे, बाराशे चौऱ्याहत्तर. सौम्य सौम्य दीपक कानकेकर, सौम्य दीपक कानकेकर बाराशे चौऱ्याहत्तर. सौम्य दीपक कानकेकर गोल्ड पॉइंट त्यांना मिळालेला आहे. सौम्य दीपक कानकेकर.
सर्वांनी इथं थांबायचं आहे, पसायदान झाल्यानंतर जायचं आहे, विनंती.
हा ठीक आहे, धन्यवाद. जरा जोरदार टाळ्या वाजवा आणि दोन मिनिटं फक्त पसायदान होईल आणि सर्वांनी आपण जायचं आहे. आपण सहकार्य केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी
दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्य मुवाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी
वर्षत सकळ ईश्वर नित्यांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो दयारूपा. चला कल्पतरुचे आरोह, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जय लांछन, मार्तंड तापहीन, ते सदाई सदा सज्जन सोयरे किंबहुना सर्वसुखी पूर्ण
तापहीन, जे सदाई सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजितो आजी पुरकी, अखंडित आणि गंधो
भजी हे उपजीवे
विशेष लोकी, दुष्टा दुष्ट विजय होवावेजी.
हे
येत म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसाहो,
येणे वरी ज्ञानदेव सुखिया
सुखिया झाला,
येणे वरी ज्ञानदेव सुखिया
सुखिया झाला, येणे ज्ञान ज्ञानदेव सुखिया.
येणे ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज.